प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बामनोलीतील शाळेच्या इमारतीवरून उडी घेऊन अल्पवयीन मुलीची आत्महत्या. बामनोली हद्दीतील झील इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज, बामनोली, तालुका मिरज इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून एका अल्पवयीन विद्यार्थिनी उडी घेतल्याची घटना मंगळवारी घडली होती. उपचारादरम्यान सदरची मुलगी मयत झाल्याची घोषणा डॉक्टरांनी केली. साक्षी रवींद्र जाधव, राहणार मिरज असे तिचे नाव आहे. घटनेनंतर तिला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. शरीराला इजा झाल्याने तेथून तिला तशाच अवस्थेत शाळेच्या कर्मचाऱ्यांनी खाजगी वाहनातून जवळच्याच एका रुग्णालयात उपचारासाठी नेले. अतिदक्षता विभागात तिच्यावर उपचार सुरू होते. घडलेल्या घटनेचे कारण अस्पष्ट आहे. याची माहिती मंगळवारी रात्री उशिरा कुपवाड पोलीस ठाण्यास प्राप्त झाली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली व पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, सदर विद्यार्थिनी ही अल्पवयीन आहे. कुपवाड हद्दीतील बामनोलीतील झील इंटरनॅशनल स्कूल व कॉलेजमध्ये सध्या ती महाविद्यालयीन शिक्षण घेत होती. मंगळवारी सायंकाळी 5 वाजता शाळा सुटल्यानंतर ती घरी जाण्यासाठी शाळेबाहेर आली. तिने आपली स्कूल बॅग ही शाळेच्या बसमध्ये ठेवली. अंदाजे 4:45 वाजता तिचे पालकही शाळेमध्ये आले होते. ते कॅम्पसमध्ये हजर होते. आपली स्कूल बॅग बसमध्ये ठेवून विद्यार्थिनी पुन्हा शाळेच्या दिशेने पळाली. दुसऱ्या मजल्यावर जाऊन अंदाजित 40 ते 45 फूटच्या अंतरावरून तिने जमिनीच्या दिशेने उडी घेतली. यावेळी साक्षी जाधव ही मुलगी गंभीर मार लागल्याने बेशुद्ध पडली होती. घटनेनंतर शाळा प्रशासन, अधिकारी आणि पालकांनी तिला उपचारासाठी एका स्थानिक खाजगी रुग्णालयात दाखल केले. परिस्थिती पाहता डॉक्टरांनी दुसरीकडे तात्काळ उपचारासाठी नेण्याचा सल्ला दिला. जवळच्याच दुसऱ्या एका खाजगी रुग्णालयात तात्काळ तिला दाखल केले. तेथे साक्षी जाधव हिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू करण्यात आले. मात्र रात्री 9च्या सुमारास उपचार सुरू असताना ती मयत झाली. घडलेल्या घटनेचे कारण अस्पष्ट आहे. याबाबतची माहिती मंगळवारी रात्री उशिरा कुपवाड पोलीस ठाण्यास प्राप्त झाली.